మాట్ మా చర్వల కలమ్మా आपल्यावरती हल्ला केला होता पण ते होत असताना आपण हे पण पाच वर्ष झाले तीन साहेब बारा वर्ष आपण गेलो तीन तारीलोय कापून परत नाही आज कापून परत नाही तर आम्ही या विमाकडे सैनिकांना आणि ज्या प्रकारे ज्या प्रकारे या धर्तीवरती आपल्या पाचशे सूरवीर लोकांनी पेशवाईला कापून कमी निवडायला आलेलं होत त्या पद्धतीने

ती तो मी येणाऱ्या प्रत्येक निवडणुकीमध्ये जोपर्यंत इकडच्या मनोवाज्यांना झोपत नाही तोपर्यंत त्यांना हरवत नाही तोपर्यंत त्यांना उठून सत्तेच्या बाहेर आपण नाही कमी नाही असू का आपण पण बघून घेऊ आपल्याचं कोण चाचणी बंद रुप राहतो बघून घेऊ आवाज येतोय एक नंबर आणि जाता आता आपल्या सर्वांचा फार एवढीच गोष्ट म्हणतो की आपण ज्या पद्धतीने एकत्र आलो त्या पद्धतीने एकत्र आलो तर आपल्याला थांबवणार आपल्याला रोखणार या जगामध्ये कोणी नाहीये आणि इकडे बरेच लोक म्हणतात की आंबेडकरवादी सत्तेत पोहचत नसतात बघू आपण सत्तेमध्ये गेल्याशिवाय राहत नाही एवढं म्हणून थांबतो आणि शेवटच्या आपल्या सर्वांना मानाबाद शांती आणि